स्थापन होणार आहे मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे सरकारला नेमकं काय सांगणं असणार आहे शुभेच्छा आहे का झाल्यावर ना हो ना झालेत नाही तर आधीच काय करा शुभेच्छा आणखी ते सकाळ दिवस लांबीलत मग काय करायचं गेलं का आपल्या वायाला शुभेच्छा बी त्याच ते हो द्या हा सांगणं मात्र एक मराठ्यांशी बेमानी करायचं नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार ना नादात पडायचं नाही ये सत्ता आली लय बहुमताने आलो मराठ्यांच्या मताशिवाय सत्य कोणी येऊ शकत नाही बेमानी करायचं नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही या करून करीन नाही हे करीन ते करीन कोणतीही सत्ता टिकू शकत नाही ते शांत आहेत तोर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं नाही तर कोणाच्या बापाला भेट नसतील सरकार काय नाही मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काही खरं नाही त्याचपेक्षा तुम्ही गोडी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिने गॅजेट पण लागू करायचे मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि या करायचं नाही मस्ती मराठ्यान पुढे टिकत नाही आणि टिकून देत नसतो आणि मी टिकून आम्ही देणारी लाडकी बहिणी लाकड लाडक्या बहिणी म्हणलो असे चाबरे पहिल्या अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात कपा कप वाटी देत हा पडून आणते तो पूर्ण पैसे आणते तो आकडा पांढरे डोळे होते तिकडे हजार कोटी आणले वाटील कुठून आणले याकानी घरी केलं नाही वावर केलं नाही कोणचं नाही सगळ्याच वावर जसेल तसेच येत पुढे मंत्र्याचे आमदाराचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री सगळ्याच वावर तसेच येत बंद पैसे आणले कुठून इतके आमचेच पैसे आम्हालाच वाटीत येत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणी वाटल्या आता बंदी केली दिसती आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही त्याने आधी अशा कशा घातल्यात काय आम्ही अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असेल त्याला देण्यात येणार नाही असे आठ आले पाहिजे त्यांची म्हणजे हुशार समजते स्वतःला म्हणजे ते असेच आटकाळू शकते ना ते ज्याला घरी त्या लाडक्या बहिणी सगळ्या लाडक्या बहिणी घरी मग कोणा देतो तुम्ही घेतो घ्या त्याला ए शेतकऱ्याचं काम करणार नाहीत हे लाडक्या बहिणीचं करणार नाही कर्जमुक्ती करणार नाहीत शेती मालाला भाव देणार नाहीत लाईट देणार नाहीत पाणी उपलब्ध करणार नाहीत नुसते डांबऱ्या देत नुसते रोड टाकी देत काय करते नुसते रोड खांदे सिमेंट काढी देत डांबर टाकी दे डांबर काढी दे सिमेंट टाकी दे दुसरं काहीच करीत नाही नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिरा फोका आडेल भलू उठवा की येऊन ते नुसते चित्र त्या समृद्धी बघितलं नुसते चित्रच आहेत आणि मान ना त्याच्यावर इतकं टोल आणते म्हणजे हे नुसते रोड बांधते गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत त्यांच्या कापसाला भाव पाहिजे कांद्याला भाव पाहिजे रांगशाला भाव पाहिजे सोयाबीनला पाहिजे गव्हाला पाहिजे नाही ते कडे नाही भाव कर्जमुक्ती नाही इकडे तेल वाढीत मीठ वाढीत येईन सगळे वाढीत येईल कळून देणार नाहीत काही एका हाताने देत आणि पाच पाच हाताने उडीत हे लय नमुने पाहिजेत पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही नसता आपण जर मैदानात असतो समीकरण जुळ असताना हुकलं ते जाऊन आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो नाही आम्हाला लवकर देऊ बघू पण आरक्षण घेणार सुट्टी जाणार काय ताकद वापरायची तो वापरायची पण पुन्हा हल्ले करीन परावर केशेस करीन रक्तपात करीन गोळ्या घालीन हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं हा प्युअर सावध येतात आम्ही आणि प्युअर मराठी त्याच्यात एवढं त्यानात ठेवायचं नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता निवडणुकीनंतर लक्ष्मण हके यांनी मंत्रिपदाची मागणी केली याच्याकडे कसं पाहता नाही नाही ते आता ना त्याचा वैयक्तिक मत आहेत ज्याचं त्याचं मत आहे काय मागवलं मराठा आंदोलनाच्या प्रति आंदोलन त्यांनी सुरू केलेलं म्हणून हा प्रश्न विचार नाही त्यांनी काय मागवलं ते वैयक्तिक मते ते त्यांनी मागायचं का नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागाव ला न मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही याच बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाज आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जातात समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उग काहीच गरज नाही त्यांचं आमचं काहीच वाकडं नाही कुठंच उभ्या वर्षानुवर्षत नाही काहीच वाकडं नाही आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कशा विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच दोन तीन जातीने पलटी लिस्ट ते सत्य बरं का दे विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही त्यांनी उगच विरोध बी करायला नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचा फंड आहे की नक्कीच मुझ मंत्री शपथ विधी घेणार त्याच्यानंतर परत मग सत्ता स्थापन व्हायला वेळ लागणार मग आपल्या आंदोलनाची जी तारीख आहे उपोषण हा सगळं ठरलं काय का आता मला झाले ते करतात का ते मागच्या निवडणूक सारखं पुढे झकडल्या तारीख पुढे ढकल्यावर तारीख आता ते आपली तारीख काय असणार तारीख तर मी सांगणार तुम्हाला बोलून घेऊन सांगणार मी तुम्हाला कधीच लपवत नाही मीडियाला मी कधी काही लपवत नाही कारण एवढा ज्वलंत मुद्दा या आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकतेना लावून धरला ना खरंच ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक वेळेस की आमचा जेवढा ताकतेना लढावतो तितकाच ताकतेने मीडियावाल्यां सुद्धा लावून धरला होता आजही धरलेला त्यामुळे त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळे तारीख आणखी ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार पण तुम्हाला बोलून घेऊन सांग ना सरकार स्थापन होणार नाही काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची इतिसरच करते मग त्यांनी याला मोर देवपोषण करून मग सरकार स्थापन करू निवडणुकीच्या तारीख तिथला मिली होती पुढं त्यामुळं त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांच्या काय का आता कशाशी घेतात का काय त्याच्याशी आम्हाला अजिबात जेणे घेणार नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो बलाढ्य मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लावणारे आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळून कोणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरात काय आमच्या लेकरात काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुळणार आहे आणि सगळे आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ते सत्यत बसलेलीच नाही त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्यांना नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचरा धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय फुकट न मतदान केलं म्हणजे भाऊ तुला आरक्षणात बोलला म्हणाले लेकराचा आयुष्यात प्रश्न आहे कारण रोज कोरोना नकऱ्याला लागायला त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी आज अचानक आलो होतो त्या परवा माझ्या मुलाचं दुखायला लागलं आता आज तिसरा दिवस अचानक म्हणून मी आज हॉस्पिटलला गेला भेटायला आलो त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलंय किती जण ठरलंय आणखी माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आता काय बोलत नाही मी ते पोराची प्रकृती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो शकणारी हा मग मी म्हणलं ना मला काय फरक न पडतो माझं म्हणणं काय सांगितलं मी तुम्हाला की धनगर बांधवांना खरंच विरोध करून त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचं आणि आमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचं मराठ्यांचं आयुष्यात मग नेत्यांनी काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करीत नाही नाही करत नेत्याने काय विरोध करावा कारण आम्ही करा। तुमचं काही बिघडीलच नाही ना आमचं आरक्षण ओदिशिया मान्य करा तुम्ही गॅजेट आहेत आमची तुमच्या आधीचे तीनही हैदराबादचं असल सातारा संस्थांचं असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकाला कोण बिया आणि कोण दी आणि मराठा एकच आहे दोन हजार ह्याचा अध्य दिवशी दे तुम्ही विरोधच का करताय आम्हाला बर तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळे धनगर बांधवांना पण कळतय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग एनटी विजेंटीचा तुम्ही कमवून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय विनाकारण कशामुळे तुम्ही भांडण विकत घेता तुमचं नामचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांड्या निकात घेता हे सवाल आहे माझा गरज नाही ना तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाही हा तुमच्या वाटा गेलो ना आम्ही मग आमच्या वाटात आम्ही वाटत जात नाही तुम्ही का बळत वाटत जाताय घेणं नाही दोन नाही मग त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठी किती सहन करायचं देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे त्यांचा विरोध केलेला आहे विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्यलाच भांडावं लागत असत मग तो कोणी पण असू द्या आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्य म्हणून केला ते जर सत्यतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही एक ती नियतीचीच मन आहे जो सत्येत त्यालाच भांडावं लागत असत आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळे त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरीबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा मग काही काही समाज असल महादेव कोळी समाज राजपूत समाज लिंगायत समाज असल बांजारा समाज असल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहे हे बघा वैचारिक मतभेद वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत हे विषय वेगळा आहे त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू दे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आपण डिक्लेअर करणार आहे सामूहिक आम्हाला उपोषणाची अंतरवालीत हे फायनल आहे शंभर टक्के आंतरवालित होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईत अमरण उपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच असं संबंध नव्हतं आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी हो मराठा समाजाचा संबंध होतं जरा आली कोण चालत म्हणे मागच्या वेळेस आपण थोडं पुढे जायचं होतं पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं पुन्हा देशाने बघितलं नसत सोडणार नाही मी आरक्षण बघा ते आपण कधीच भांडत नाही तस ज्याला त्याला अधिकार मी आज म्हणलं घेऊ शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीना सामान्य एक वाईट शब्द गेले नी। ते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसते त्यांचे नाही आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ना त्यांना तर पक्क वळ केला आता ओबीसीने हे कशासाठी होते आणि काय मागणी केली आणि काय मागते हे गोर गरिबाचे लेकर सुधारावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेले आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते mm. तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध समाज म्हणलो आम्ही ना मला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना, ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा थोडेफार नेते mm. ते असते आमचे आमचे एक ना दोन चार त्यांना काय नाव ठेवा आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना सॉरी हा गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल ते आम्हालाच विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढाई करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही मलाच मागा लागलेत बरं आमचेच अरे आपल्या ले लेकराला मागू लागा यार बोलू लागा मग तुमचं काय असेल तर नंतर दोन काना खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण शंभर टक्के मराठ्याला मिळाल्यावर बोलून येऊन दोन कान खाली लावा चालतं ते आता ती वेळ आहे का आज समाज स्वतःचे लेकरं मोठे होईत म्हणून झुंजतोय मी पोटतडके शब्द सांगतो आज मराठा समाज गाव खड्यातला असा झुंजतोय भयानक की खूप ताकतेनं संघर्ष करतोय आणि त्याची कशात बी तयारी काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकतेनं गोरगरी बाहेर निघला होता टाक आणि सांगितलं पण नव्हता आधी या मग अचानक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप ओट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरीब मराठी आपले लेकर मोठे जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे की जाऊ दे यार आपण देक्र मोठे होते आरक्षण मिळू आयुष्यात आपल्याच नाही करता आलं काही आडो पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसल लढायचं घरात बसू भयाच मागा लागत कोणाला उठी देत आणि माझ्या मागं लावायला लावते पण ला माझ्यावर का परिणाम होणार नाही हे माझ्या गोरगरीबाचा माझ्यावर विश्वास येतो आणि मी गरीबासाठी लागणार तुम्हाला काय ते काय करायचे करा आंदोलन संपल्यावर बघू बघ आहे सोडणार नाही तुम्हाला कोणी असलं तरी आम्हाला काही सुख नाही परवा मध्ये सांगितलं कोणी असला आम्हाला सुख नाही पंच्याहत्तर वर्षापासून आम्हाला लढावंच लागतं कोणी पण येऊ दे आम्ही जाणार सोशल मीडियावर चर्चा अशी केली जाते की भाजपला जे मतदान करता एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं कार ना, कार का त्याला कारण आपण आहात कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा यावेळी आपण एक भूमिका घेतो ज्याला करायचं त्याला मतदान भाजपला केलंय सोशल मीडिया तुमच्यावर खास टीका होतीये तसं पाहता भाजप सरकार आलं तस काय होत नवीनच आले एकत्र झाले अहो जाऊ द्या आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांगा काय काय झालं आणि काय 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 नाही झालं पण मग ह्यामुळं भाजप आलं हे नवीनच शोधे आता पण मी मैदानात नाहीये माझा समाज पण नाहीये कोणी आला तरी आम्हाला लढावच लागला असत हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं त्यामुळं विनाकारणच जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला मी सांगितलं होतं समाज मालक ठेवला होता आता पुन्हा समाजच मालक आम्ही लढून मिळू आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तुम्हाला मला आमच्यासाठी राजकारण महत्वाचं नव्हतं आरक्षण महत्वाचं होतं आणि राजकारण का आमचा धंदा नाही आणि आम्हाला गरीबाला गरज नाही गरीबाला आम्ही जाऊन विचारलं त्यांनी सांगितलं काही अडचण नाही रुसून द्या त्याला तिकिट मिळल नाही ते काही फरक पडत नाही आम्हाला आम्ही तुमच्या सोबत येत गरीबाला आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारणाची देणं घेणार नाही तुम्ही म्हणताना त्या लढ्यात उभा राहायला आम्ही तयारी मला